हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आले एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे मंडे. एवढा आळस येतोय, झोप येते आणि तुम्ही कॉलेजसारखे एक ऑफिसच तर स्किप करू नाही शकत. तर उठून आता मी फ्रेश झालेले आहे. आता मी दूध पिते आणि दूध पिऊन ऑफिससाठी जाणार. आवाज येतोय की एकदा चेक करते. तुम्हाला सांगते की काल मी जिमवरून आले, त्याच्यानंतर मी शूटच केलं नाही, कारण की ते सुतार काका घरीच होते, परत सगळेच जण घरी होते, तर मला शूट करायला भेटलंच नाही. तो व्लॉग मला एंड पण करता आला नाही आणि स्टील अजून बरंचसं काम बाकी आहे, तर ते आज पण परत येणार आहेत आणि ते करतील. आणि मला नंतर अचानक रात्री झोपताना झालं की अरे यार, मी व्लॉग एंड नाही केला आहे प्रॉपर. तर कधी कधी असं होईल, तर प्लीज समजून घ्या. तर शूट करते तर एवढा आवाज येतो कारण की आज परत तिथेच मम्मीने लादी वगैरे पुसली आहे आणि दोन्ही फॅन चालू आहेत म्हणून. आता मी चालले आहे ऑफिसला आणि आज आपण 8:32 पकडणार आहोत. आणि स्टेशनला ना अजिबात शूट नाही करतायत कारण की आवाज चालू असतो. सेम बस स्टॉपला पण ही बस लावा ती बस लावा, मग त्या बसचे हॉर्न येतात, त्याच्यामुळे शूट करता नाही येत. आपण डायरेक्ट ऑफिसला गेल्यावर भेटूया. आईचं आता ऑफिस झालेलं आहे आणि मी चालली आहे घरी. ऑफिस आवर्समध्ये किंवा ऑफिसमध्ये पोहोचल्यावर शूट करताच येत नाही, तर चला आता घरी जाऊया. ये <laughs> क्यों ऐसे गिराया था?
ऐसे ही.
थक गया था? कौन से स्कूल में?
NCD.
कौन से स्टैंडर्ड में?
थर्ड.
ठीक है, चलो बाय.
बाय.
जस्ट आता घरी आली आहे आणि मला लिफ्टमध्ये एक मुलगा भेटला होता. <clears throat> त्याने अशीच त्याची टिफिनची बॅग होती ती अशीच फेकली होती. मग मी त्याला आधी विचारलं तर बोलला थक गया हूँ. मग म्हटलं ठीक आहे, मैं शूट करती हूँ. मग तो थोडासा लाजला, पण ठीक आहे. तर मी आता घरी आले आणि आज पण ते सुतार काका येऊन काम करतायत. मला माहिती नाही यांचं काम कधी संपणार आहे. तर अजून आपल्या जिमला जायला वेळ, तर थोडा वेळ मी जरा आराम करते, कारण की मी आमच्या बेडरूममध्ये पण नाही जाऊ शकत आहे. तर आता मी थोडा वेळ आराम करते आणि मग जिमला जाईन. मी ऑफिसवरून आल्यानंतर झोपून गेले होते आणि आता मला उशीर झाला आहे. आता अराऊंड 7:45 झालेत. अरे यार, आता 7:45 झालेत आणि मी जिमला चालली आहे. अजिबात इच्छा नव्हती, पण 7 नंतर झोपून मला जाग आली होती 7 वाजता, पण नंतर ते 7 ते 8 क्रॉसफिटचं सेशन असतं, मग ते 8:15पर्यंत चालतं आणि नेक्स्ट असतं 8:15 ते मग 9:30पर्यंत चालतं. म्हटलं चला नेक्स्ट सेशनला तरी जाता येईल, त्याच्यामुळे मी तशीच कशी बशी तयार होऊन आता चालले आहे. आता 9:45 वाजलेत आणि मी जिमवरून डायरेक्ट आता आमच्या बिल्डिंगच्या मंदिरात आली आहे, कारण आज सोमवार आहे, तर जास्त काही नसेल करता येत तरीसुद्धा पाया पडून तर आपण जाऊ शकतो. मच्छरं पण आहेत, तर त्या पाया पडते आणि मग घरी जाते. आता मी जेवते आणि जेवणात आपल्याकडे आज आहे टमाट्याची चटणी आणि भाकर, तर जेवून घेते. तर जेवण करून झालं आहे आणि आता मी दही खाते. दिसतंय का? हे दही छोट्याशा डब्यात लावलं होतं मी आणि ते मीच खाते आहे, कारण माझ्या घरात मलाच प्रचंड दही आवडतं आणि ते एकदम असं क्रीमी होऊन जातं. माहिती आहे, जर तुम्ही म्हशीच्या दुधाचं दही लावताय ना, एकदम थिक क्रीमीसारखं, आणि जर त्याच्यामध्ये दुधाची साय असेल ना, मग तर एकदम झकास. तर मी आता दही खाऊन घेते, कारण हे आंबट झाले तर ठेवून तर काही उपयोग नाही आहे आणि खाणार तर मी सोडून दुसरं कोणी नाहीच आहे, त्याच्यामुळे मी खाऊन घेते. गाईज, तर आता माझं खाऊन वगैरे झालं आहे. I don't know रात्रीत कशी दिसते आहे मी, पण मी जसं तुम्हाला सांगितलं की माझी स्किन खूप खराब झाली आहे. तर माझ्याकडे ना हे दोन फेस पॅक आहेत, तर त्याच्यात आज आपण एक लावणार आहोत, कारण की आळशीपणा खूप झाला. तर हा टॅन रिमूव्हलवाला आहे, हा आत्ता नको लावायला, पण हा फेस पॅक आता लावणार आहोत. तर मी आता पटकन लावून घेते. थांबा.
गाईज, मी हा फेस पॅक लावलेला आहे आणि हा पहिला असा रेडीमेड फेस पॅक आहे जो मी लावलेला आहे. बघा, हे संपता संपत नव्हतं तेव्हा असं झालं आहे पण, आणि खूप जास्त क्वांटिटी असते त्याच्यामध्ये. एकदम माझा फेस कवर झाला आहे पूर्ण आणि खूप गरजेचं आहे, तुम्ही स्किन केअर खरंच केलं पाहिजे. ॲक्च्युली हे केलं पाहिजे तुम्ही जेव्हा तुम्हाला सुट्टी असते, म्हणजे सॅटर्डे संडे. पण जरा मी जास्त बिझी असल्यामुळे किंवा संडे भांडी घासण्यात गेल्यामुळे मला नाही जमलं, त्याच्यामुळे मी आज लावलेलं आहे. तर अजून एक होतं की मला एकदम प्रॉपरली करायचं होतं पण नाही जमलं. तर आता आपण 10 मिनटं ठेवूयात आणि मग लगेच वॉश करून मॉइश्चरायझर लावूयात. माझी जी चैन आहे तिलासुद्धा पूर्णपणे फेस पॅक लागलेला आहे, पण आता मी ती काढू तर नाही शकत, त्याच्यामुळे ठीक आहे, 10 मिनिटानंतर धुवून टाकणार आहोत. तर मी फेस पॅकनंतर फेस वॉश वगैरे करून घेतला, मॉइश्चरायझर लावलं आहे, लिप बाम वगैरे लावलं आहे आणि माझं दूधसुद्धा पिऊन झालेलं आहे. तर आजच्या दिवसासाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. उद्या परत भेटूयात आपण नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.